व्हॉईस ऑफ मीडिया ही राज्यातील एक नंबरची पत्रकार संघटना असून या संघटनेच्या वतीनं पत्रकारांच्या विविध हक्क, न्याय आणि मागण्यांसाठी सर्व पत्रकार राज्यभर धरणे आंदोलन करत आहेत. नाशिकमध्ये सुद्धा दुपारी आज 12 वाजण्याच्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आलं आणि यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ यांना निवेदन देखील देण्यात आले. राज्य सरकार छोट्या छोट्या दैनिक साप्ताहिकांना सावत्रपणाची भूमिका देत आहे, वागणूक देत आहे आणि हे लोकसभा निवडणुकीमध्ये दिसून आले. येत्या विधानसभा निवडणुकीला याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी व्हॉईस ऑफ मीडिया हजारो पत्रकारांना घेऊन आज रस्त्यावर उतरत असल्याचं व्हॉईस ऑफ मीडियाच्या प्रतिनिधींनी सांगितलेलं आहे.
राष्ट्रीय अध्यक्ष संदीपजी काळे आणि प्रदेश कार्यकारिणी, राष्ट्रीय कार्यकारिणी यांच्या आदेशाने आज व्हॉइस ऑफ मीडियातर्फे राज्यस्तरीय धरणे आंदोलन होत आहे. पत्रकारांचे विविध प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत. कुठलंही सरकार आलं तर त्या प्रश्नांकडे सतत दुर्लक्ष केलं जातं. या प्रश्नांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आजचे धरणे आंदोलन आहे. जाहिरात धोरणापासून तर पत्रकारांच्या संरक्षणापर्यंत अनेक प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत. त्या प्रश्नाकडे शासनाने त्वरित लक्ष देऊन एक विशिष्ट नियमावली तयार करावी. छोट्या वृत्तपत्रांना, साप्ताहिकांना, न्यूज पोर्टल असतील, यूट्यूब चॅनल असतील, त्यांनाही पत्रकार म्हणून मान्यता देत असताना जाहिराती संदर्भात त्यांच्याविषयी विशिष्ट धोरण तयार करावं आणि त्यांच्यावरती अन्याय होणार नाही याची काळजी सरकारने घ्यावी, यासाठी एक नियमावली तयार करावी, यासाठी याचे धरणे आंदोलन आहेत. आजच्या विशेष म्हणजे नाशिकच्या या धरणे आंदोलनाला जिल्हा मराठी पत्रकार संघाचे यशवंत पवार यांनी स्वतः इथं घटना आंदोलनस्थळी भेट देऊन जाहीर पाठिंबा व्यक्त केल्याबद्दल व्हॉइस ऑफ मीडिया त्यांचे जाहीर आभार मानते. याशिवाय श्रमिक सेनेनेही, एक सामाजिक संघटना आहे नाशिक जिल्ह्यातली, त्या श्रमिक सेना या संघटनेनेही पत्रकारांच्या या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे, त्यांचे आम्ही आभार मानतो. बोला हो संजय.
शासनाने आजवर पत्रकारांचा चालवलेला जो छळ आहे, आमच्या मागण्या व निवेदनाकडे वेळोवेळी डोळेझाक केली जाते. या सरकारला आमचं म्हणणं आहे, तुमच्या सर्व इंद्रिया जर शाबूत असतील तर आमच्या या सगळ्या मागण्यांचा आणि हक्कांचा जर खऱ्या अर्थाने आपण जर विचार केला तर निश्चितच आपल्याला याची जाणीव होईल. आणि याच माध्यमातून मी आपल्याला हे सांगू इच्छितो की शासनाने विविध योजना विविध घटकातील लोकांसाठी सुरू केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आत्ताच्या अधिवेशनामध्येच सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली. त्याचप्रमाणे आम्ही समाजातील प्रत्येक घटकाचा आम्ही मित्र आहोत, आम्ही या शासनाचा विरोधी पक्षाचा देखील आम्ही मित्र आहोत. तर आमच्यासाठी देखील एक लाडका मित्र अशी एक योजना सुरू करावी आणि आमच्या सगळ्या न्याय हक्क मागण्या त्या मान्य कराव्या आणि त्या पूर्ण कराव्या.
Roll sir.
आज नाशिक जिल्ह्यातील राज्यातील पत्रकारांच्या विविध मागण्यासाठी व्हॉईस ऑफ मीडियाच्या वतीने राज्यस्तरीय धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संपन्न होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर देखील हे धरणं आंदोलन इथे झालेले आहे, होत आहे. मी नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने या आंदोलनास जाहीरपणे पाठिंबा व्यक्त करतो. पत्रकार आणि पत्रकारांचे प्रश्न हे विविध संघटनांमार्फत लढविले जातात, शासनापर्यंत पोहोचवले जातात. प्रत्येक संघटनेचा अजेंडा एकच असल्यामुळे तो म्हणजे पत्रकारांना न्याय मिळवून देणे, तळागाळातील पत्रकारांना न्याय देणे. जे छोटे वृत्तपत्र आहेत, छोट्या वृत्तवाहिनी आहेत, स्थानिक वृत्तवाहिनी आहेत, त्यांच्यावर जो अन्याय होतो त्यांना न्याय मिळवून देणे हा पत्रकार संघांचा खरा उद्देश आहे. आणि तो उद्देश लक्षात घेता आज मी या धरणे आंदोलनाला नाशिक जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने जाहीरपणे पाठिंबा व्यक्त करत आहे.
आणि या आंदोलनाची दखल घेऊन शासनाने तात्काळ नियमावली जाहीर करावी, तसेच आमच्या मागण्या मान्य न झाल्यास मंत्रालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देखील देण्यात आला आणि तो सुद्धा व्हॉईस ऑफ मीडियाच्या वतीनं देण्यात आलेला आहे. वृत्त संकलन विभाग, आपला महाराष्ट्र, नाशिक.